गुड मॉर्निंग मित्रांनो, आज आपला घर ते ऑफिस असा आपला आज ट्रॅव्हल ब्लॉग असणार आहे. तर पुण्यातल्या सिटीमधून आज टाटा नॅनो आपण घेऊन जात आहोत, तर तसा असा आपला व्हिडिओ असणार आहे. तर चला तर आता आपण व्हिडिओला स्टार्ट करूया. सुरुवातीला आपण जरा कोल्ड स्टार्ट देतो गाडीला. गाडी आता रिव्हर्समध्ये घेऊ. तर मित्रांनो, आता आपण ऑफिसला जात आहोत. आज थोडासा लेट झाला आहे, असं काही जरा अर्जंट काम निघावं थोडा उशीर पण झाला आहे. पुन्हा असल्यामुळे सकाळपासूनच गाडीमध्ये ए सी लावावा लागतोय. जेव्हा असं डायव्हर्जन येतो आणि बाजूला अशा कॉर्नरला रिक्षा असतात, तेव्हा गाडी नेहमी स्लो ठेवावी लागते. पण अचानक रिक्षावालेसुद्धा टर्न घेतात किंवा पॅसेंजर उतरतात. थोडं इथं डांबरीकरण चालू आहे, जरा छान रस्ता झाला आहे. पावसाळ्यात काय होतं काय माहिती, डांबर टाकून भारी वाटतं, पण हा डांबर टिकेल का नाही शंका आहे पावसाळ्यात. सिटीमध्ये आणि अशा गर्दीच्या ठिकाणी चौकस राहणं खूप महत्त्वाचं आहे, कारण लेफ्ट साईडचा जजमेंट, लेफ्ट साईडवरचा मिरर, राईट साईड असेल, मिड मधला असा आपला मिरर आहे, तर सगळीकडे लक्ष ठेवून गाडी चालवावी लागते. कारण इथे कोणी कसं या अधूनमधून दोन्ही साईडने येणारे लोक आहेत. टू व्हीलरचं तर बघायलाच नको. अशा रस्त्यामध्ये पुढच्या गाडीचा जजमेंट घेऊन चालवणं खूप महत्त्वाचं आहे. आणि अचानक पण थांबून चालत नाही, कारण मागचीसुद्धा गाडी आपल्या गाडीला ठोकू शकतात. तर ब्रेकिंग घेताना पण खूप काळजी करावी लागते. स्मूथली ब्रेकिंग आणि सेफली डिस्टन्स ठेवूनच गाडी थांबवावी लागते. सारखं लोकल किंवा मेट्रो, मोनो रेल्वे असे काही अजून तेवढ्या इंटरनली तेवढ्या गोष्टी अजून नाही आहेत इथे. आत्ता आत्ता कुठं मेट्रो जरा सुरू झाले, त्यामुळे व्हेकल्स खूप आहेत पुण्यात, त्याच्यामुळं गर्दी आणि पुण्यात जो गाडी चालवतो तो कुठेही गाडी चालवू शकतो. त्याचं कारणच ते आहे की इथे इतकी गर्दी असते, ट्रॅफिक असते आणि त्याच्यातनं गाडी चालवणं आणि त्याच्यातून गाडी शिकणं, अशा गर्दीत गाडी चालवल्यानंतर तुम्ही कुठल्याही गर्दीत जाण्याला तुम्हाला कॉन्फिडन्स येईल. असं पुण्यामध्ये गाडी चालवण्याला एक्सपिरियन्स आला की तुम्ही कुठेही गाडी चालवू शकता. सुरुवातीला मला गाडी टू व्हीलर पण नव्हती, तेव्हा अशी भीती वाटायची की आता आपल्याला जमते का नाही, एवढ्या गाड्या रस्त्यांमध्ये आहेत, कशी गाडी चालवायची, रस्त्यात जागा तर पाहिजे. पण प्रॅक्टिस करून यूज टू होतो.
कारण घाबरून काहीच होत नाही. ज्या गोष्टीची भीती वाटते तर त्यासाठी प्रॅक्टिस करणं खूप महत्त्वाचं आहे. जर तुम्हाला भीती वाटते गर्दीत तर तुम्ही नव जेव्हा नवीन नवीन गाडी शिकता तेव्हा गर्दीमधनं स्टार्ट करायची. जेव्हा तुम्हाला थोडंफार गाडी चांगली जमते तर गाडी स्लो ठेवायची आणि जजमेंट घेऊन गाडी चालवत राहायची. असती असती गाडीवर चांगला हात साफ होतो, नंतर मग काहीच वाटत नाही. तो मग पा एकदम प्रो लेवलला जातो माणूस. हो, मोठा व्हेकल असला की बराच वेळ जातो, मागे थांबायला लागतं. आणि नॅनोचा एक बेनिफिट आहे, स्पेस कमी लागतो. आता डाव्या साईडने सुद्धा मी गाडी टाकून कॉर्नरिंग करून करून गाडी काढू शकतो. एवढं स्ट्रगल करण्यापेक्षा थोडासा थांबून पेशन्स ठेवून गाडी चालवणं सोयीस्कर पडतं. पण अगदीच काय कुठे अर्जंटली जायचं नाही खूप घाई करून. गाडी चालवताना फोर व्हीलरमध्ये चालवताना एवढंच लक्षात ठेवायचं की पेशन्स पाहिजेत. टू व्हीलर पटकन निघतात, फोर व्हीलरला थोडासा स्पेस जास्त लागतो, त्यामुळे फोर व्हीलरवाल्यांना पेशन्स हा ठेवावाच लागतो. जेव्हा असं साईडने ब्रिज येतो तेव्हा डायरेक्टली त्या साईडला जायचं नाही, तर वरतून गाड्या येत असतात. नवीन नवीन शिकणाऱ्याने ती कधीच चूक करू नये. थोडा ॲडव्हान्स असतात ते जरा अंदाज घेऊन त्या साईडला गाड्या मिररमध्ये बघून नेऊ शकतात. आपल्यालाही राईटच्या लेनला राहायचं आहे, पण मोठा व्हेकल असल्यामुळे जरा मधलं फोडून आपण राईटला घेऊ, असा अंदाज घेऊन. चला, आता सिग्नल लागला आहे.
तर मित्रांनो, आता सिग्नल सुटला तर आपल्याला राईटने जायचं आहे katraj मार्गे. समोरून रस्ता सिंहगड मार्गे, सिंहगड रोडवरून दांडेकर ब्रिजला जातो. सध्या सिग्नल जास्त लागतात तर थोडासा वेळ जातो, तर हा बायपास रोड कन्व्हिनियंट पडतो. चला, तर थोडासा आपल्याला रस्ता मोकळा भेटेल पुढे पुढे. हॉर्न देऊन अलर्ट करणं खूप गरजेचं आहे. आजकाल अशी घटना घडल्यात की हॉर्न दिल्यावरती लोकांना राग येतो. मध्ये रिसेंटलीच एक घटना घडली पुण्यात, क्षुल्लक कारणावरून मारहाण झाली त्या कपलना. तसं पुण्यामध्ये हे खूप गोष्टी होत आहेत, म्हणजे खूप लोक इगोस्टिक आहेत. हॉर्न काही कोण उगाचच देत नाही आहे, पण अलर्ट करतो, कारण हॉर्न काही समोरच्याला देत नाही, आजूबाजूचे असतात त्यांनासुद्धा हॉर्न द्यावा लागतो की थोडासा सुरक्षित अंतर ठेवा. मागची अडीच वर्ष मी गाडी डेली अपडाऊन करतो ऑफिसमध्ये, तर माझा रोजचा जवळपास मागच्या अडीच वर्ष कंटिन्युअसली गाडी माझ्या हातात आहे आणि मोस्टली माझी सिटी ड्रायव्हिंगच जास्त आहे. भरपूर गर्दीतून प्रत्येक ऋतूमध्ये, पाऊस असू दे, हिवाळा असू दे, उन्हाळा असू द्या, पावसात तर बारीक पाऊस पडतो आणि काचीवर सगळं फॉग येतो, लाईट्स असतात आणि काही दिसत नाही, त्याच्यामध्ये जजमेंट करून चालवणं तो खूप मोठा टास्क असतो. पावसात थोडं विजिबिलिटी कमी राहते.
ए सी जरा बंद केला आहे, थोडा चढ आहे. ए सी लागल्यावर थोडासा स्पीड कमी घेते गाडी आणि एखाद्या रोडवरती तो रोडवरती त्या स्पीडप्रमाणे मॅच करावं लागतं, कारण अगदीच आपण स्लो पण राहून चालत नाही. रस्त्यावर जसं ट्रॅफिक असेल त्या पद्धतीने स्पीड ठेवावा लागतो. जर स्लो मुवमेंट असेल तर स्लो ठेवावी लागते गाडी, कारण ट्रॅफिक झालेली असते. आता मी थोडासा गाडीचा स्पोर्ट्स मोड एंगेज केला आहे. तर स्पोर्ट्स मोडमध्ये गाडी खूप छान प्रकारे टॉर्क देते इझिली. म्हणजे हजारच्या सी सी गाडी ज्या इंजिन आहेत त्यांनासुद्धा गाडी टफ फाईट देते. बघा, नुसतं थ्रोटल दाबला की गाडी डायरेक्ट स्पीडच पकडते. एम टी गाडीला थोडासा जर्क येतो, ते पण गिअर शिफ्टिंग करताना, पण त्याला तर मला मी युज टू झालो आहे आणि मला असं काही वाटत नाही. ठीक आहे, तर समोरच्या गाडीला जर आपण जाऊन देऊ. रोड शेअरिंग करणं खूप महत्त्वाचं आहे आणि उगाच युगो नाही बाळगायचं. एखाद्याला घाई असते, एखाद्याला जायचं आहे, त्याच्या त्याच्या कॅल्क्युलेशन असतं, तर त्यांना आपण जाऊन द्यायचं, रस्ता शेअर करायचा. स्पोर्ट्स मोड काढून टाकतो, जसं पूर्ण उतार आहे. ए सी पण चालू, कारण ऊन पण लागतोय चांगलाच. ए सी इतका पॉवरफुल आहे नॅनोचा, एक नंबर. तर मित्रांनो, आता आपण कात्रजला पोहोचणार आहोत. बरेच टू व्हीलर आहेत ना, मधूनच गाडी चालवतात, ना इकडल्या लेफ्टला ठेवत ना राईटला ठेवत. आणि बरेच जण असे आहेत की बाजूलाच होत नाहीत, फुल गोष्टी. मग आपण वाट काढा आणि मग बाजूने सगळ्या गाड्या बघून मग बाजूने घ्या.
सध्या इथं फ्लायओव्हरचं काम चालू आहे. फ्लायओव्हर झालं की बरीचशी इथली गर्दी कमी होणार आहे. माझा संध्याकाळी इथे बराचसा बिंदास रिक्षा, टू व्हीलर काही असो, इंडिकेटर नाही, काय नाही, मागणं गाड्या कधी कशा येतात, किती वेग आहे त्यांचा, काही नाही, बस जायचं आहे खरं. त्यामुळे गाडी चालवताना खूप अलर्ट राहूनच चालवावं लागतं. गाडीचं स्पीड पण त्याप्रमाणे ठेवावं लागतं, जेणेकरून गाडी आपली कंट्रोलला राहील.